Rahaupdatenews.
भाजपला सोडचिठ्ठी देत शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणारे खासदार उन्मेष पाटील व करण पवार यांचे जळगाव रेल्वे स्थानकावर शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या वतीने जल्लोषात स्वागत. भारतीय जनता पक्षाचे खासदार उन्मेष पाटील व पारोळा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष करण पवार यांनी मुंबई येथे मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. ते जळगाव रेल्वे स्थानकावर आले असताना त्यांचे ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढत ठिकठिकाणी स्वागत केले. शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केला. यावेळी त्यांनी रेल्वे स्थानक परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माळा अर्पण करून शिवसेना कार्यालयात भेट दिली. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
मोठी चूक केलेली आहे आणि त्यांना ती भोगावं लागेल असं त्यांनी सांगितलेलं आहे.
आज आपल्या जिल्ह्यामध्ये आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये क्रांतीचं प्रतीक असलेलं मशाल हातामध्ये घेतल्यानंतर मगाशी सावंत साहेब, आदरणीय आमचे नेते आणि आपले उमेदवार करणजी पवार पाटील यांनी सांगितलं की जिल्ह्यात आगमन होत नाही तो पावे तो उमेदवार बदलीच्या हालचाली सुरू आहे. म्हणजे कोण चुकलं आणि कोण नाही चुकलं याच्यामधूनच आपल्या लक्षामध्ये येतंय. त्यामुळे आत्ता सुरुवात आहे आत्ता. त्यामुळे मला असं वाटतं 2024 हे क्रांतीचं वर्ष आहे. क्रांती हातात मशाल घेतल्यानंतर होते. मशाल ही धगधगती ज्या पद्धतीने शिवसैनिकांची, काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या, ज्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या, नेत्यांच्या मनामध्ये आहे, जो अनाचार अत्याचार आपण बघतोय जिल्ह्यामध्ये सुरू आहे, ज्या पद्धतीने राजकारणाचे संस्कार रुजवले जात आहे, या खानदेशाच्या सुसंस्कृत आणि परंपरा असलेल्या या सगळ्यांना तेढ निर्माण करणारी आहे. त्यामुळे आम्ही या खानदेशवासियांच्या मनाचा ठाव घेत स्वाभिमानाने राजकारण करणाऱ्या, लाचारीने राजकारण करणाऱ्या नाही, एक सत्ता नाही तर सत्तेच्या विरोधामध्ये लोकपदासाठी, सत्तेसाठी त्या ठिकाणी प्रवाह बदलतात, विचार बदलतात, परंतु आम्ही स्वाभिमानासोबत सत्तेच्या विरोधामध्ये आदरणीय उद्धवजी साहेबांची मशाल हातामध्ये घेऊन आदरणीय राऊत साहेब, आदरणीय सावंत साहेब, शिवसेनेचे भाजपाच्या मधून आज काल प्रवेश केलेले सगळे पदाधिकारी कार्यकर्त्यांसोबत काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे सर्व या ठिकाणी सैनिक आम्ही येणाऱ्या काळामध्ये क्रांती करू. आज मी एवढंच बोलेन, ही मशाल आहे, ती मशाल अंधारातून प्रकाश देखील देते. ही मशाल एका प्रकारे ज्वाज्वल्य, उमंग, जोश, उत्साह जो आपण बघतोय तोही देते. आणि हीच मशाल जर रावणाने अतिरेक केला तर त्या रावणाची लंका देखील करायला काम येते, लक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि म्हणून आजपासून जिल्ह्यामध्ये कुठलंही भय, कुठलंही दहशत, कुठल्याही पद्धतीने जे राजकारण मागच्या काळामध्ये झालं, द्वेषाचं राजकारण झालं, बदल्याचं राजकारण झालं, ते आम्ही शिवसैनिक आम्ही खपून घेणार नाही. हा आजच्या दिवशी सगळ्यांना विनम्रपणे मी इशारा देतोय.
तिकीट मिळालं.
एक एक मिनिट थांबा थांबा थांबा, रोलू द्या.
Ready, roll.
काल तिकीट मिळालं त्याबद्दल आम्ही त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेल्या आहेच. शिवसेनेच्या, राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या साऱ्या कार्यकर्त्यांनी आम्हाला सूचना केल्या की आपण जळगाव येथे ट्रेननी यावं, आम्हाला आपलं त्या ठिकाणी स्वागत करायचं आहे. त्यांनी सावंत साहेबांना आम्हाला हा निर्णय कळवला. खरं तर शिवसेनेची स्टाईल ही आज आम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब, आदरणीय उद्धवजी, उद्धवसाहेब ठाकरे, श्री आदित्यसाहेब ठाकरे आणि सारे नेते जिल्ह्यातून गेल्यानंतर सावंत साहेबांनी इथं जे हिरे जपून ठेवलेले त्यांची ताकद आज याचा पहिला ट्रेलर त्यांनी आम्हाला या ठिकाणी दाखवला. अतिशय त्या ठिकाणी भरून आलं. कालच्या आमच्या ज्या बातम्या चालू आहेत त्या अजून पण त्या ठिकाणी चालू आहेत. आज येताना असे फोन येऊ लागलेत, अभिनंदनाचे आणि स्वागताचे फोन त्या ठिकाणी काल परवापासून चालू आहेत. पण आता अचानक गेल्या 1-1.5 तासापासून आम्हाला नवीन फोनचा सपाटा त्या ठिकाणी सुरू आहे की आपण अजून जिल्ह्यात पोहोचलेले नाहीत आणि उमेदवार बदलीच्या हालचाली त्या ठिकाणी चालू झालेल्या आहेत असं आम्हाला त्या ठिकाणी कळतंय. आपल्या कोणाच्या तरी माध्यमातून अनेक पत्रकारांचे देखील मला त्या ठिकाणी फोन आले, हे काहीतरी उमेदवार बदलीच्या त्या ठिकाणी हालचाली सुरू आहेत. म्हणलं आता त्याच्यावर आपल्याला काही भाष्य त्या ठिकाणी करायचं नाही. आमचं आज पहिलाच जिल्ह्यात स्वागत आहे. आज या स्वागताप्रसंगी मी साऱ्या कार्यकर्त्यांचं, साऱ्या जळगाव जिल्हा शहराच्या नेत्यांचं, चाळीसगाव पाचोरा येथील साऱ्या शिवसैनिकांचं खूप हृदयापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी अतिशय जल्लोषात चाळीसगाव स्टेशनवर, पाचोरा स्टेशनवर आणि तसेच आता जळगाव या स्टेशनवर धरणगाव आणि जळगावच्या साऱ्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी या ठिकाणी आमचं जल्लोषात स्वागत केलं आहे. आज अजून बळ मला त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जायला त्या ठिकाणी मिळालं आहे असं मी या ठिकाणी नमूद करेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.